हे आहे नगर जिल्ह्यातल्या नेवासे तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील श्री दत्त मंदिर. नगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर असलेले नगरपासून सुमारे सहासष्ट किलोमीटर अंतरावर हे सुंदर असं देवस्थान आहे. घनदाट हिरव्यागार झाडींमध्ये असलेले मंदिराचे भव्य असे मुख्य प्रवेशद्वार भाविकांचं लक्ष वेधून घेते. प्रमुख मंदिरातील दत्तप्रभूंची प्रसन्न आणि लोभस मूर्ती या मंदिराचं खरं वैभव आहे. संपूर्ण मंदिर हे संगमरवरी दगडानं बांधण्यात आलं असून मंदिरास चार फूट उंचीचा सोनेरी कळस आहे. मंदिर परिसरात शनी महाराज, मारुती, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, नारद मुनी, मार्कंडेय मुनी, सिद्धेश्वर, पार्वती, गणेश आणि कार्तिक स्वामी अशी स्थानं आहेत. श्री दत्त मंदिराच्या बाजूसच श्री किसनगिरी महाराजांचं समाधीस्थान आहे. मंदिराच्या मागील बाजूस प्रवरा नदी वाहते. मंदिर परिसरात निवास आणि भोजन प्रसादाची व्यवस्था आहे. अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या काठावर वसलेलं हे देवस्थान मंगल आणि पवित्र आहे. अत्यंत विलोभनीय बांधकाम, शांत आणि रम्य परिसर आणि भरपूर वृक्षसंपदा यामुळं इथं आल्यावर मन अगदी भारावून जातं.